हॅलो, श्री स्वामी समर्थ. चला तर आज आपण बनवूया वेगळा असा पदार्थ, जी की आंबा पोळी. कधी तुम्ही खाल्ली आहे का? चला तर आज मी दाखवते तुम्हाला. बघा, त्यासाठी एक वाटी गव्हाचं पीठ आणि थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. आपल्या पोळीसाठी जो कणिक मळतो तसाच कणिक मळून घ्यायचा याच्यासाठी पण. आता पाणी टाकायचं आणि फक्त याच्यामध्ये काय करायचं, थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि छान असं थोडं थोडं पाणी टाकून आपण कणिक मळून घेणार आहोत. बघा, छान असा कणिक मळून झाला आहे. आता त्याला भिजेपर्यंत, छान मऊ होईपर्यंत आपण इकडं जी आंबा पोळीला समजा सारण लागणार आहे. आता पुरणपोळी म्हणलं की हरभऱ्याची डाळ आली, तसं आंबा पोळी म्हणलं की थोडंसं वेगळं. त्याच्यासाठी बघा मी अर्धे वाटी रवा घेतलेला आहे. आता रवा छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे. थोडंसं तूप टाकायचं, थोडंसं म्हणजे बरंचसं तूप टाकायचं आणि छान असा खरबूस लाल असा रवा भाजून घ्यायचा. छान खमंग असा त्याचा वास सुटेपर्यंत छान भाजून घ्यायचा रवा. खरंच खायला खूप अशी छान लागते ही पोळी. तूप असल्यावर तर बघायचंच काम नाही. बघा, छान आपला रवा भाजून झालेला आहे मस्त. आता आपण आणखी थोडासा बघा दिसतोच असेल तुम्हाला. आता याच्यामध्ये आपण आंब्याचा रस टाकणार आहोत. आता छान हलवून घ्यायचं, अजिबात गाठी होतं का म्हणे. आणि नंतर याच्यामध्ये आपण दूध पण टाकून घेणार आहोत. बघा, अर्धी वाटी दूध टाकलेलं आहे. छान ह्याला हलवून घ्यायचं, एकजीव करायचं. आणि जर रवा शिजण्याला थोडंसं कमी वाटत असेल दूध तर थोडंसं आणखी टाकून घ्यायचं. छान असा बघा, छान असा वाफलून द्यायचा आहे आपल्याला रवा. आणि काजू आणि बदाम एकदम बारीक करून घेतलेला आहे मी खिसूनच, कारण की नंतर पोळी करताना मोठं जर राहिलं तर फुटायची शक्यता आहे पोळी. आणि बारीक आपण खोबरं पण खिसून घेतलेलं आहे. आणि छान अशी इलायची टाकून घेतली भरपूर. आता छान याला सगळं एकजीव करून घेऊ आणि हे चांगलं वाफलून द्यायचं. बघू शकता कसा मस्त पुरणासारखा याचा आंब्याच्या रसामुळे छान असा कलर बदललेला आहे. तुम्हीही अशा प्रकारे नक्कीच ट्राय करून बघा. आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब, कमेंट तर नक्कीच करत जा. आता वरतून आणखी तूप टाकून घेतलं आहे आणि छान ह्याला आता आपण हलवून घेऊ. तर बघा, आता साखर टाकून घेऊ. छोट्या छोट्या वाट्यात माझ्या त्या मी 3 वाट्या साखर टाकून घेतलेली आहे.
साखर चांगली आता त्याच्यामध्ये पूर्णपणे मिक्स करून घ्यायची आणि छान वितळून द्यायची. आपण डाळीचं पुरण करताना जसा डाळीला चांगलं घट्ट होऊन देतो, एकदम छान चटका येऊन देतो, चटका असं बोलतात आमच्या इकडं, तसंच चांगलं छान असं हे आपण पूर्ण समजा सारणाला छान चटका येऊन द्यायचा, कारण की साखर टाकल्यानंतर पाणी सुटल्यावानी होतं ना, त्याला थोडंसं हलवून घ्यायचं, चांगलं घट्ट होऊन द्यायचं, म्हणजे पोळी करताना फुटत नाही. बघा आता छान याला आपण थंड करून घेऊ. तर छान घट्ट झालं आहे आपलं, थंड झालं की आणखी घट्ट होतं. बघा आता थोडंसं कणकीवर थोडंसं थोडं तेल टाकायचं आणि छान आणखी कणिक मळून घ्यायची. आता आपल्या पोळ्याला किंवा चपातीला जसा उंडा घेतो तसाच घ्यायचा आणि पोळ्यासारखाच थोडासा छोटा घ्यायचा आणि मध्ये आपलं सारण बसल्यानंतर आणखी त्याची मोठी पोळी होणार आहे. त्याच्यामुळं बघा मस्त असं आपलं हे सारण घट्ट झालेलं आहे. आता मध्ये घालून घेऊ. भरपूर असं सारण घातलेलं आहे, कारण की पुरणपोळी कोणत्याही पद्धतीची असं पोळी तिच्यामध्ये भरपूर सारण असलं आणि काटोकाट गेलं तरच खायला ते छान पण लागतं आणि टेस्टी पण लागतं. नुसतं मधीच राहिलं आणि काटाला जर नाही गेलं तर अजिबात त्याची चव असं नुसती चपाती खाल्ल्यासारखं वेगळंच वाटतं. बघा छान असं आपण याची पोळी लाटून घेऊ. बघू शकता मस्त अशी आपली पोळी तयार आहे. सगळी पूर्ण लाटून घ्यायची आणि दोन्ही बाजूकडून लाटून घ्यायची, म्हणजे दोन्ही साईडकडून छान फुगली जाते. अशाच नवनवीन रेसिपीसाठी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की साध्या आणि सोप्या भाषेतील आपल्या रेसिपी असतात, त्याच्यामुळे नक्कीच तुम्हाला आवडतील आणि समजून पण जातील. आणि कमेंट करायला विसरू नका, नक्कीच कमेंट करीत जा. बघा तयार आहे आपली पोळी. दिसते का नाही आपल्या पुरणाच्या पोळीसारखीच सेम तशीच हो, काहीच फरक पडत नाही. थोडंसं आंब्याचा स्वाद त्याच्यामध्ये लागला जातो. वरतून असं मस्त तूप टाकायचं, दूध घ्यायचं आणि मस्त अशी खाऊन घ्यायची. छान अशी आपली पुरणपोळी तयार आहे. धन्यवाद.